त्यावरील सर्व मान्यवर आणि माझ्या सर्व मैत्रिणींनो, आज मी कोणाबद्दल बोलणार आहे हे साधारण तुमच्या लक्षात आलं असेल. मी सुधा मूर्ती यांच्याबद्दल बोलणार आहे. सुधा मूर्ती म्हणजे इन्फोसिसच्या अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्त्या आणि एक उत्तम लेखिका आणि हाडाच्या शिक्षिका आहेत. त्यांच्याबद्दल मी तुम्हाला चार शब्द बोलणार आहे. सुधा मूर्ती यांचा जन्म कर्नाटकमध्ये झाला. त्यांचे वडील हे डॉक्टर होते आणि आई या शिक्षिका होत्या. त्यांच्यावर लहानपणापासून खूप छान संस्कार झाले होते आणि त्या लहानपणापासूनच खूप हुशार होत्या. त्यांना मोठेपणी इंजिनियर व्हायचं होतं. घरच्यांकडून परमिशन मिळत नव्हती, कारण त्या काळामध्ये कोणी इंजिनियर नव्हत्या होत बायका. पण त्यांनी जिद्द होती त्यांची, मला इंजिनियरच व्हायचं आहे म्हणून. म्हणून त्यांनी त्यांच्या आईवडिलांच्या मागे लागून इंजिनियर कॉलेजमध्ये गेल्या त्या. तेव्हा त्यामध्ये 599 विद्यार्थी होते आणि त्या एकच मुलगी होत्या त्यामध्ये. 599मध्ये एक मुलगी, बघा त्यांचं काय हाल झाले असतील. त्यांना म्हणजे एकट्यांना तिथे राहायला लागायचं आणि एवढी मुलं होती ना, ती मुलं त्यांना चिडवायची, त्रास द्यायची, कारण त्यांना असं वाटायचं की ह्या गेल्या तर बरं होईल आपल्याला, आपल्यामध्ये नको. पण त्यातूनही त्यांनी तिथेच राहिल्या, शिक्षण घेतलं आणि त्यांनी अभियांत्रिकीची पदवी मिळवली आणि या अभियांत्रिकीच्या पदवी मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. आणि नंतर त्यांना पुढच्या शिक्षणासाठी अमेरिकेला जायचं होतं, पण त्याच्या आधी त्यांना एक पेपरमध्ये बातमी आली होती की JRD टाटांच्या टेल्को कंपनीमध्ये भरती आहे म्हणून. आणि ती भरती असल्याने त्याच्याखाली असं लिहिलं होतं की मुलींना तिथे प्रवेश मिळणार नाही, मुलींना म्हणजे अर्ज करू नये मुलींनी म्हणून. त्यामुळे त्या चिडल्या, रागावल्या आणि त्यांनी डायरेक्ट JRD टाटांना पत्र लिहिलं की असं का म्हणून, मुलींना तुम्ही का नाही म्हणले, तुमच्यासारखे जर मोठे मोठे उद्योगपती मुलींना जर चान्स देणार नसतील तर मुली कशा पुढे येणार, आणि मुलींमध्ये कितीतरी चांगलं काम करण्याची क्षमता आहे आणि तरी तुम्ही असं का लिहिलं. JRD टाटांना ते पत्र पोचलं. खरं तर त्यांना त्यांचा पत्ताही नीट माहिती नव्हता, पण त्यावेळेस JRD टाटांचं एवढं नाव होतं आणि त्यामुळे ते त्यांच्यापर्यंत ते पत्र पोचलं. आणि त्यांनी जेव्हा ते पत्र वाचलं तेव्हा मग त्यांनी त्यांना बोलवून घेतलं खास आणि त्यांना माफी मागितली आणि सांगितलं की आमची चूक झाली म्हणून मुलींना येऊन नाही द्यायचं म्हणून. त्यांनी मग त्यांना त्या कंपनीमध्ये इंजिनियरच्या पदावर नियुक्त केलं. पण त्यांना अमेरिकेला जायचं होतं, पण त्यांचे वडील म्हणाले की तू मुलींसाठी लढतीयस ना, मग तू इथेच राहा, इथेच नोकरी कर.
म्हणून त्यांनी मग तिथेच नोकरी केली. आणि नंतर ह्या दरम्यान त्यांना नारायण मूर्ती भेटले आणि मग नारायण मूर्ती यांचे कर्तृत्व वगैरे त्यांना, म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व त्यांना आवडलं. त्यांना असं वाटलं की आपण यांच्याशीच लग्न करायचं म्हणून, आणि मग त्यांनी त्यांच्याशी लग्न करायचं ठरवलं. त्यावेळी त्यांच्याकडे नोकरीही नव्हती आणि राहायला जागाही, म्हणजे स्वतःचं घरही नव्हतं, पण तरीही त्यांनी त्यांच्याशी लग्न करायचं ठरवलं. आत्ताच्या मुलींना वेल सेटल मुलगा पाहिजे असतो, बंगला, गाडी सगळं हवं असतं, पण त्यांनी त्याचा विचार केला नाही आणि त्यांच्याशी लग्न केलं. त्याच्यानंतर त्यांना इन्फोसिस काढायची होती. त्यावेळी त्यांच्याकडे सगळं तयार होतं, कसं करायचं आहे, काय करायचं आहे, पण त्यांच्याकडे पैसे नव्हते. मग त्यांनी सुधा मूर्तींकडे पैसे मागितले की मला तू भांडवल दे. तर त्यांनी त्यांचे पैसे ठेवलेले होते जे, त्याच्यामधलं 10,000 रुपये त्यांना दिले आणि सांगितलं की हे तुम्ही पैसेही घ्या आणि संसाराकडे तुम्ही लक्ष देऊ नका, मी सगळा संसार बघेन, तुम्ही फक्त कंपनी बघा. आणि म्हणून ते कंपनी मग थोड्याच दिवसात खूप चालायला लागली आणि त्यांना खूप पैसे मिळायला लागले. आणि एवढे पैसे मिळाल्यानंतर त्यांना टाटांनी नोकरी सोडताना सांगितलं होतं की सुधा, पुढे जाऊन जेव्हा तू खूप पैसे कमवशील तेव्हा मग काहीतरी डोनेट कर, समाजाला दे, समाजाला काहीतरी दे, कारण समाजाचा आपण एक देणं लागत असतो. या समाजामुळेच आपल्याला काहीतरी मिळतं, आपलं जे नाव होतं ते या समाजामुळे होतं. आणि त्यांना ते पटलं होतं आणि म्हणून त्यांनी समाजकार्य इन्फोसिस फाउंडेशनची स्थापना केली आणि त्या माध्यमातून त्यांनी समाजकार्य करायला सुरुवात केली. त्यांनी समाजकार्य करता करता जवळजवळ 2600 घरं बांधली, 16,000 शौचालये बांधली, दवाखाने बांधले आणि इतर अनेक ठिकाणी दवाखान्यामध्ये जे इक्विपमेंट्स वगैरे लागायचे ते त्यांनी तिथे पुरवले. आणि असं खूप समाजकार्य त्यांनी केलं. आणि त्यामुळे त्यांना 2006मध्ये पद्मविभूषण हे म्हणून सत्कार केला आहे, पद्मविभूषण हे पुरस्कार त्यांना दिला गेला. आणि नंतर मग पद्मविभूषण पुरस्कार दिल्यानंतर त्यांना कोण देवदासींसाठी काहीतरी करायचं होतं आणि देवदासींसाठी काहीतरी करायचं म्हणून त्यांनी तिथे जाऊन खूप काम करायचा प्रयत्न केला, त्यांना खूप त्रास झाला. आणि त्यासाठी त्यांनी जे एक पुस्तक लिहिलेलं आहे की त्या पुस्तकाचं नाव आहे 3000 टाके, म्हणजे इंग्लिशमध्ये पुस्तक, त्याचं मराठी अनुवाद येतो, त्याच्यामध्ये त्याचं त्यांनी सगळं वर्णन केलेलं आहे की काय कसं काय त्यांनी केलं ते. त्यांची बरीच पुस्तकं आहेत, त्यातली काही काल्पनिक आहेत आणि काही सत्य घटनावर आधारित आहेत. आणि त्यांच्या पुस्तकांना त्यांना लायब्ररीची एवढी आवड होती की 6000 लायब्ररीज त्यांनी काढलेल्या आहेत. आणि त्यांना जेव्हा पार्लमेंटमध्ये भाषण करायला मिळालं तेव्हा त्यांनी पहिल्यांदा यत्र नारीस्य पूज्यते तत्र रमते तत्र देवता असं म्हणून भाषणाला सुरुवात केली आणि सांगितलं की आपल्या महिला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे त्यांना पुढे जाऊन कॅन्सरसारख्या रोगाला सामना करावा लागतो. तर जी एक लस आहे 9 ते 14 वर्ष त्या मुलींना दिली जाते, ती फुकट करावी शासनाने किंवा त्या कमी पैशात करावी, म्हणजे पुढे जाऊन बायकांना त्या त्रासाला सामोरे जावं लागणार नाही, अशी डायरेक्ट मागणी त्यांनी संसदेत केली. तेव्हा ते पुन्हा एकदा जेव्हा त्यांना संसदेत बोलण्याचा चान्स मिळाला तेव्हा त्यांनी सांगितलं की प्रत्येक शाळेमध्ये एक असा मोठा AC hall बांधा की ज्यामध्ये हॉलमध्ये मुलांना एकदम.